ग्रामपंचायत बोरगाव देशमुख येथील रस्त्यावरील अतिक्रमण बाबत उपोषण करता इस्माईल कपूर तासेवाले, शबाना गपूर तासेवाले, अनाम इस्माईल तासेवाले, शकील तासेवाले, मोशीन करीम तासेवाले, अब्बास अली तासेवाले, इबासली.
माझं नाव इस्माईल गफूर तासेवाले, देशमुख बोरगाव, हां, तालुका अक्कलकोट. माझ्या वडिलाला पॅरलेस झालेला आहे. जाण्या येण्यासाठी गाडी रस्ता नाही, अतिरोध केलेला आहे. तर ग्रामसेवकांना आणि सरपंचला निवेदन देऊन पण सरपंच ग्रामसेवक टाळाटाळी केले. तर आम्ही सात बारा जाण्या येण्यासाठी रस्ता नाही, ग्रामसेवक टाळाटाळी करते. तर मी काढत नाही म्हणून असं मला तोंडी सांगतात ग्रामसेवक. काय करायचं करून घे, मी काढत नाही, कुणाला सांगायचं सांग. हे एवढं बोललेलं आहे. मला फक्त न्याय पाहिजे. न्याय दिलं तर मी इथनं उठतो, नाही तर उठत नाही. आमरण उपोषण करणार. बरं क- काही तर झालं तर, वाईट झालं तर ग्रामसेवक सरपंच जबाबदार राहील.
माहिती घेतलेली आहे.
जय हिंद.
सर्व.